यांची असणारी मागणी आहे मराठा समाजाला ओबीसीच्या कोठ्यातून आरक्षण दिलं पाहिजे आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी आम्हाला असणार दोन ग्रुप त्या ठिकाणी दिसण्यात आले खाली बसून घ्या व मोबाईलवाले सगळे खाली बसून घ्या त्या महिला कोंबलता बसा खाली

मराठा समाज जो आहे तो जळांगे पाटील यांच्या असणाऱ्या मागणीला पाठिंबा देतो आणि दुसऱ्या बाजूस ओबीसी जो आहे तो जळांगे पाटील यांना असणारा पाठिंबा देत नाही अशी असणारी परिस्थिती आहे महिलांचा कलकलाट बंद होईल का हा ताशी असणारे हे दोन तट पडलेले आहेत या दोन तटाला असताना राजकीय वळण देण्याचा प्रयत्न जो आहे तो चांगले, असं मी त्या ठिकाणी मानतोय पण ह्या राजकीय भूमिकेचा सामाजिक सामाजिक बदल जो आहे तो काढण्याचा प्रयत्न चाललाय अशी असणारी परिस्थिती आणि म्हणून या सामाजिक बदलातून आणि सामाजिक वादातून उद्या काही घडू शकतो अशी असणारी परिस्थिती जगन भुजबळ यांनी वक्तव्य की लोक शरद पवारांना भेटून की महाराष्ट्रामध्ये नामांतर सत्यांतर झालं त्यावेळीची जी परिस्थिती आहे ती तशी परिस्थिती आहे शरद पवाराने मध्यंतरी स्टेटमेंट असं केलं की महाराष्ट्राचा मणिपूर होतो का अशी परिस्थिती आहे चिंता व्यक्त करण्याच्या पलीकडे यांनी काहीच केलं नाही अशी परिस्थिती वंचित बहुजन आघाडीने ही परिस्थिती बघितल्यानंतर आपण आरक्षण या विषयावरती लोकांशी संवाद साधला पाहिजे आणि तो संवाद हा यात्रेमार्फत आम्ही साधला अशी असणारी परिस्थिती मी आज असं मानतो या दोन नेत्यांनी जी परिस्थिती महाराष्ट्राची वर्णन केली होती ती आज निश्चितपणे नाही आरक्षणाच्या नावाने कुठेही दंगल होणार नाही किंवा माणसांची मन प्रदूषित होतील अशी परिस्थिती नाही हे आपण साध्य करू शकलो हे साध्य जरी केलेलं असलं तरी आरक्षणावरचा धोका टळलाय का हे बंद आरक्षणाचा धोका टळलाय का ती असं म्हणे याच कारण की आरक्षणाचा धोका जो आहे तो विधानसभेच्या अगोदर नाही तर तो विधानसभेच्या नंतर आहे हे आपण लक्षात घेऊ विधानसभेच्या नंतर आहे मध्यंतरी शरद पवारांचं विधान होत आणि मी असं की पाटील आणि शरद पवार एकाच मताचे आहेत असं त्या ठिकाणी दोन वेगवेगळे आहेत असं मानत नाही दोघ एकाच मताचे आहे आणि म्हणून शरद पवारांनी सांगितलं की आम्ही अस दोनशे पंचवीस समाजाचे माणसं निवडून आणून नंतर दुरुस्त केलं आघाडीचे तिथे निवडून आणू आणि तिथेच मी असं म्हणेन की ठेमकी पडली असं मी त्या ठिकाणी म्हणतो सुप्रीम कोर्टामार्फत टक्केवारीची आकडे नाही म्हणून ग्रामपंचायतीपासून ते, ते महानगरपालिकेपर्यंत सगळ्या इलेक्शनमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला स्थगन देण्यात आलेले स्थगिती देण्यात आली ते अजून दिलेले आहेत म्हणून इलेक्शन होत नाही अशी परिस्थिती तीच पद्धत विधानसभेमध्ये मांडली जाईल अशी परिस्थिती आहे की विधानसभेमध्ये सुद्धा त्या ठरावाला विरोध कोणी करायला नसेल त्या ठरावाला कोणी विरोध करायचा नसेल तर जनता मान्य करून ओबीसीची टक्केवारी किती आहे ही पहिल्यांदा तपासून घेऊ आणि ती तपासून झाल्यानंतर आरक्षण जे आहे ते आपण लागू करू तोपर्यंत स्थगिती देण्यात येईल हे भांडण खरं मी असताना असं म्हणतोय की ओबीसी या भांडणातला बळीचा बकरा आहे हा बळीचा बकरा आहे आरक्षण हे बळीचं बकडं आहे खरं भांडण जे आहे खरं भांडण जे आहे ते इथल्या असणाऱ्या श्रीमंत महाराष्ट्र ज्याला मी निझामी मराठा म्हणतो आणि इथे असणारा रयतेतला मराठा गरीब मराठा जो आहे त्याचं असणारा हे भांडण मी मराठा शब्द जरी वापरत असलो तरी खऱ्या अर्थाने ही सत्ता पूर्ण मराठा समाजाच्या हातामध्ये आहे ते अजिबात नाही ही सत्ता एकशे एकोणसत्तर कुटुंबाच्या हातामध्ये आहे तुम्ही अमरावती जिल्ह्यामधलं सुद्धा या इथल्या आमदार आता राज खासदार असल्यामुळे तो धरत नाही पण याच्या अगोदर राखीव नसताना आमदार बी सी सी बँकेचे अधिकारी विविध कार्यकारी संस्थेचे अधिकारी इथल्या असणार्या जे जिल्हा परिषद पंचायत समिती त्यांचे असणारे सभापती असतील ही सगळी सत्तेची ठिकाणं आपण बघितली आणि त्या सत्तेच्या ठिकाणी माणसं जी बसलेली आहेत ती जर आपण असताना बघितली हो तर ती एकमेकांच्या नात्यामध्ये अशी असताना बस ती एकमेकांच्या नात्यामध्ये आहे आणि म्हणून मी असं म्हणतोय की महाराष्ट्राची खऱ्या अर्थाने सत्ता ही एकशे एकोणसत्तर कुटुंबाच्या हातामध्ये आहे अशी परिस्थिती आहे आणि त्यांना आता ओबीसीने चॅलेंज केले का अजिबात नाही आमदारकीला के चॅलेंज केलेलं नाही खासदारकीला के चॅलेंज केलेलं नाही जिल्हा परिषदेमध्ये चॅलेंज केलेलं नाही पंचायत समितीमध्ये चॅलेंज केलेलं नाही डी सी सी बँकेमध्ये चॅलेंज केले कुठेच चॅलेंज नाही आणि बघ आरक्षणावरती गंडांतर का मग आरक्षणावरती गंडांतर का त्या आरक्षणावरती गंडांतर याच्यासाठी येते की जनांगेपटी ती मागणी मागतात जराजी पाठिंबी मागणी मागतात ती मागणी काय आहे की आमच्या गरीब मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्या गरीब मराठ्याला ओबीसीतून आरक्षण द्या जिथपासून ओबीसीला आरक्षण लागलं डॉक्टर झाले इंजिनियर झाले आय पी एस अधिकारी झाले आय एस अधिकारी झाले बँकेत नोकरी लागली तलाठी झाले ग्रामसेवक झाले सगळेच झाले आणि आज त्याच्यापैकी काही जण चळवळीला मदत करतात अशी असणारी परिस्थिती हा जो गरीब मराठा आहे तो डाबले दाबलेला मराठा तू आता या श्रीमंत मराठ्याला चॅलेंज देतो आहे आणि म्हणून मी जनांजे पाटील यांना सर सरळ सरळ सर म्हणतोय की तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार करा जो स्टॅम्प लागत चाललाय जनांजे पाटील यांना की ते शरद पवारांबरोबर आहे त्या स्टॅम्प मधून त्यांना बाहेर पडायचं असेल तर त्यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे केले पाहिजे आणि स्टॅम्प घालवण्यासाठी मी म्हणणार नाही पण हा जो गरीब मराठा आहे हा जो गरीब मराठा आहे उपेक्षित मराठा आहे वंचित आहे त्याला त्याचा वंचितपणा घालवायचा असेल या एकशे एकोणसत्तर कुटुंबाच्या सत्तेला सुरुंग हा लागला पाहिजे एका बाजूने तुम्ही लावा दुसऱ्या बाजूने आम्ही आता हा सुरुंग लागता कामान शरद पवार यांचे मोडके मनाने ऐकली नाही मला सांगता येत नाही विचारांनी मला सांगता येत नाही पण शरीराने निश्चितपणे सत्ता मग सत्ता तो डाव खेळावा लाग आणि तो डाव विधानसभेच्या नंतर होणार तो विधानसभेच्या नंतर काय होणार आहे जे लोकसभेमध्ये घडलं तेच विधानसभेमध्ये होईल लोकसभेमध्ये एक तरी ओबीसीच्या उमेदवारांना बीजेपीकडून असेल त्यांच्या आघाडीकडून असेल किंवा काँग्रेसच्या आघाडीकडून असेल एक तरी उमेदवारी दिली आहे आता उमेदवारी विधानसभेमध्ये मिळाली नाही उमेदवारी विधानसभेमध्ये मिळाली नाही तर विधानसभेमध्ये विरोध करायला कोण आहे अजून जण जे स्वतःच्या टाकतीवरती निवडून येतात तेवढेच आणि म्हणून ही लढाई उद्याची आहे विधानसभेतली लढाई आहे आणि म्हणून आम्ही म्हणतोय की ओबीसीने आता चंद बांधला पाहिजे ओबीसीने आता चंद बांधला पाहिजे की आम्ही किमान शंभर आमदार निवडून आणणार भले या पक्षाने देऊ नये डोक्यातून पहिल्यांदा करा की ह्यांनी उमेदवारी दिली की आपण जिंकतो अजिबात नाही तुम्ही तुमच्या ताकदीवरती जिंकता हे असताना लक्षात घ्या आज छगन भुजबळ एन सी पी अजित पवार बरोबर आहे उद्या ते असून कुठल्या पक्षामध्ये गेले तरी जिंकू नी तरी जिंकून येतील त्यांना पक्ष जिंकवत नाही ते स्वतःला जिंकू तिथला ओबीसी त्यांना जिंकू तिथला वंचित त्यांना असणार जिंकू आपण लक्षात घ्या की आपल्याला प्रत्येक मतदारसंघामध्ये तेच करायचं हे आपण लक्षात घ्या उद्याशी असणारे जे आमदार आपण आणले नाही तर लक्षात घ्या जसं लक्षा राजकीय आरक्षण आला स्टे ऑर्डर आलेली आहे तसं शिक्षणातलं आणि नोकरीतलं आरक्षण यालाही विधानसभेमार्फत स्टे येईल हे आपण लक्षात घ्या इथे काहीच करू शकणार नाही आपण काहीच करू शकणार नाही आणि म्हणून हे जे षडयंत्र जतल्या जात आहे आरक्षणाला कैट करून मारण्याचं जे षडयंत्र जातलं जात आहे त्याला आपल्याला भेदायचं असेल तर आमदार देऊनच आपल्याला या ठिकाणी भेदावे लागतील हे लक्षात आमदार देऊनच आपल्याला ते भेदावे लागतील तेव्हा कुठे आपण असताना या ठिकाणी सुरक्षित व्हावा शिअल माझं दुसरा अहवाल आपल्या सगळ्यांना की सत्तावन जागा आरक्षित आहे ही सोळा जागा आरक्षित आहे आता या सत्तावन्न जागांवरचा प्रचंड मोठा टसल होणार आहे आपण शंभर नंतर जिंकायचं ते म्हणतात शंभरच्या वरतीची ठराव मंजूर करायचा असेल तर एकशे चव्वेचाळीस एकशे पंचेचाळीस मतांची गरज डोळा जो आहे तो या सत्तावन्न मतांवर सत्तावन्न मतदारसंघावरचं आहे आणि हे सत्तावन्न मतदारसंघ एस सी आणि एस टीचे हे सत्तावन्न मतदारसंघ एस सी आणि एसटीचे आहेत यांचा तसा ओबीसी आरक्षणाचे संबंध नाही पण आरक्षण ह्या तत्वाशी त्यांचा असतात असं माझं तमाम ओबीसी नाव हे सत्तावनच्या सत्तावन मतं आपल्या बाजूने पडली पाहिजे ओबीसीच्या बाजूने पडली पाहिजेत आणि ते आपल्याला करायचं असेल तर प्रत्येक ओबीसीने वंचितच्या तिकिटावरती उभा राहिलेल्या माणसाला आपण मतदान केलं पाहिजे हे लक्षात तिथं मनामध्ये किंतू परंतु हा आहे हा लगडा आहे हा आंधळा आहे फैर आहे काही असेल यांनी मला शिवी दिली माझ्याकडे बघितलंच नाही माझा नमस्कारच घेतला नाही कुठलीही कुठलीही सोंग नाही सत्तावनच्या सत्तावन आमदार जे आहेत हे ओबीसीच्या मतावरती निवडून आले तर ते ओबीसीच्या बाजूने मतदान पण उद्या ते समजा मराठा समाजाच्या मतावरती निवडून आले तर ते सरळ म्हणतील आरक्षणाचा आमचा संबंध आहे पण निवडून आम्ही त्यांच्या मतावरती आलेलो म्हणून त्यांचं ऐकावं लागेल आम्हाला त्यांचं ऐकावं लागेल तिथे आपली कोंडी होईल हे लक्ष आपली कोणती होईल हे लक्षात घ्या आणि म्हणून उद्याची ही कोणती होणार नाही याची दक्षता आपण घेऊ मी जसं म्हणालो की आरक्षण हा बळीचा बकरा आहे आरक्षण हा बळीचा बकरा आहे याचं कारण आणि तो बळीचा बकरा द्यायचा आहे याचं कारण की हे जे एकोणसत्तर कुटुंब आहेत त्यांना गरीब महाराष्ट्राचा उठाव जो झालेला आहे जराजय पाटलांच्या निमित्ताने जो उठाव झालेला आहे तो त्याला मारून टाकायचा तो त्याला संपवायचा आहे तो त्याला पुन्हा वरती येऊ द्यायचा नाही आणि म्हणून हा सगळा खेळ चाललाय या खेळामध्ये मी जसं म्हटलं आरक्षण ओबीसीचं आरक्षण आणि ओबीसी हा स्वतः दाबावरती लागलाय अशी बस माझं आव्हान आहे या यात्रेच्या माध्यमातून आम्ही असं करत आलो मी आलुतेदार पतेदार जो आहे या आलुतेदार पोतेदाराला सांगणार आहे की गावामध्ये एक दोन घरं असला तरी त्या गावामध्ये तुमची असले पिजवट घे तेव्हा कोणाला घेऊन मात करायचं नाही मतदान करायचं आहे तर आरक्षणासाठी मतदान मतदान करायचं आहे तर मला ओबीसीचा आमदार निवडून आणायचं आहे म्हणून मतदान त्या ठिकाणी करायचं आहे कोणीतरी सांगते म्हणून मतदान करायचं नाही अजिबात घ्यायचं नाही अजिबात घ्यायचं नाही कोणी तुमचं वाकडं करू शकणार नाही हे लक्षात कोणीही वाकडं करू शकणार नाही आणि म्हणून मित्रो सात ऑगस्ट या दिवशी विश्वनाथ प्रताप सिंग यांनी मंडल कमिशनची घोषणा केली सात ऑगस्टला विश्वनाथ प्रताप सिंग मंडल कमिशनची घोषणा केली आणि या यात्रेची जाहीर सभा ही सुद्धा साप आपल्याला निर्धार तिथे व्यक्त करायचा आहे की आम्ही किमान शंभर आमदार तरी निवडून आणा हा हा निर्धार आपल्याला करायचा आहे आणि सात ऑगस्ट प्रत्येक वर्षी हा मंडल दिन म्हणून साजरा केला जाईल हा निर्धार करण्यासाठी आपण सगळेजण सा औरंगाबादला सात तारखेला पोहोचा या आव्हान